बोलू कशाचं?
जे कॉकलर इम्प्लांटचे जे प्रोसेसर आहे आणि गरीब लोकांना ते 5-5 लाखाचे प्रोसेसर विकत घ्यावं लागतात, तर त्यांच्यासाठी शासनाकडून काही मदत?
कॉक्लिअर इम्प्लांटच्या संदर्भात राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमच्या अंतर्गत आम्ही आता करतो आहोत. तरी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम अंतर्गत आयडेंटिफाय झालेले रुग्ण किती प्रमाणात त्याचा हा वेगळा भाग आहे. त्यामुळं हा निर्णय सर्वंकष शासन निर्णय निर्गमित होऊन त्याचा पूर्ण समावेश नवीन येणाऱ्या आयुष्यमानच्या पॅकेजमध्ये होतोय. त्यामध्ये जे काही प्रॅक्टिकली रेट ठरतील, कारण इम्प्लांटची कॉस्ट 6 लाखाच्या अबोव्ह गेल्यामुळं नवीन दर येतील. कारण आमचा 5 लाखापर्यंतचा पहिला अंतर्भाव होतो. आता 2017चा राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमचा जो GR आहे त्यामध्ये 5,20,000चं पॅकेज होतं, ते इन्सफिशियंट आहे. मग त्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं 8 लाखापर्यंत आम्ही केलं, समावेश केला आहे, विशेष मान्यता घेतली. तर कॉक्लिअर इम्प्लांट हा 100% विषय संपणार आहे एक महिन्यानंतर. प्रोसिजरच्या संदर्भामध्ये आतापर्यंत कोण निर्णय घेतलेला नाही. नवीन नवीन प्रोसिजर्स येतील आणि इक्विपमेंट्स येतील, तर त्याला सरकार कितीपर्यंत हे करणार आहे? म्हणून माझी विनंती, ज्यांनी कॉक्लिअर इम्प्लांट झालं, 5 वर्षांनी नवीन इम्प्लांट येईल, त्याची कॉस्ट लाख 1.5 लाख असेल, त्याची तरतूद कशी करायची हे आता आम्ही मलाही प्रश्न आहे. मी सहमत नाही की त्यामध्ये दरवेळेस 5 वर्षाला इम्प्लांट द्या, 5 वर्षाला इम्प्लांट द्या, 5 वर्षाला इम्प्लांट द्या. आयुष्याच्या शेवटपर्यंत सरकार जबाबदारी घेणार नाही. ज्या नागरिकांचे पाल्य आहेत त्या पालकांनी आणि आम्ही एकत्रित काहीतरी चांगला निर्णय घेण्यासाठी मी प्रयत्नशील असेल.